जळगाव शहरात पुन्हा एकदा पोलिसांनी धाडसी कारवाई करत सराईत गुन्हेगाराला पकडण्यात यश मिळवले आहे. कांचननगरचा कुख्यात गुन्हेगार तेजस दिलीप सोनवणे, ज्याला 2 वर्षांसाठी जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले होते, तो आदेशाचे उल्लंघन करून पुन्हा शहरात फिरताना पोलिसांच्या हाती लागला आहे. MIDC पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार तेजस सोनवणे दोन साथीदारांसह घातक हत्यारांसह नेहरू नगर परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाली होती. पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे आणि त्यांच्या पथकाने सापळा रचून तिघांना ताब्यात घेतले. तेजस दिलीप सोनवणे वय 25, खुशाल पितांबर सोनार वय 21 आणि चेतन पितांबर सोनार वय 23, सर्व राहणार कांचननगर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. झाडाझडतीत खुशालकडून गावठी कट्टा आणि जिवंत काडतूस तर चेतनकडून धारदार कोयता जप्त करण्यात आला आहे. हद्दपार तेजस सोनवणे आदेशांचे उल्लंघन करताना सापडल्याने पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. आरोपींना 3 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नकाथे आणि पोलीस उपविभागीय अधिकारी नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.